आता एक महत्त्वाची बातमी हाती येते, ती म्हणजे परिवहन मंत्री Diwakar Raote यांनी सरकारला घरचा आहेर दिलेला आहे. राज्य सरकारच्या राष्ट्रीय किंवा राज्य महामार्ग महानगरपालिका किंवा MMRDA ला हस्तांतरित करण्याच्या निर्णयाविरोधात रावते यांनी भूमिका घेतली. मुख्यमंत्र्यांना त्यांनी तसं पत्र लिहिलंय. ऋत्विक भालेकर आपला प्रतिनिधी आपल्याबरोबर आहे. ऋत्विक, काय म्हणणं आहे रावतेंचं, काय लिहिलंय त्यांनी पत्र?
प्राजक्ता, सर्वात महत्त्वाचा मुद्दा रावतेंनी जो नमूद केलेला आहे पत्रात तो असा आहे की सर्वोच्च न्यायालयाचे जे आदेश आहेत हे दारूबंदीसाठी नव्हे तर रस्त्याच्या सुरक्षिततेसाठी देण्यात आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने जर सरकारने जे Highway आहेत हे हस्तांतरित केले तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशालाच हरताळ फासली जाईल. कुठेतरी कोर्टाचा यामुळे अवमान होतो आणि अवमान याचिकेला सरकारला सामोरं जाण्याची नामुष्की ओढावू शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट नमूद केलेली आहे ती म्हणजे महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे आणि राज्य सरकारने अशी पळवाट काढून दारू विक्रीला कुठेतरी समर्थन देतोय का अशी भावना लोकांमध्ये, जनतेमध्ये व्यक्त होते आणि यामुळेच याबाबत गांभीर्याने विचार करण्यात यावा. त्याचबरोबर ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांना हस्तांतरित करण्यात आलेले आहेत हे रस्ते, हे Highway, हे रिपेअर करणे, डागडुजी करणे एवढा पैसा या स्थानिक स्वराज्य संस्थांकडे नाहीये. मुळात कर्मचाऱ्यांना वेतन देण्यासाठीच स्थानिक स्वराज्य संस्थांकडे पैसे नाहीयेत, त्यामुळे अपघातांची संख्या सुद्धा वाढू शकते. प्राजक्ता.
ऋत्विक, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.